जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना आपण नवविधा भक्ती प्रकार पाहत आहे. कीर्तन भक्ती आपली सुरू आहे. दशक चार समास दोन. कीर्तन म्हणजे काय, कीर्तन कशा पद्धतीनं करावं, कीर्तनामध्ये काय सांगावं, काय सांगू नये, कशा पद्धतीनं गोष्टी सांगाव्यात, कुठल्या कुठल्या मार्गांनी श्रोत्यांना उपदेश करावा, त्याचा फायदा काय वगैरे सर्व विषय समर्थ एकामागून एक मांडत आहेत. कालपर्यंत आपण या समासातल्या पंधरा ओव्या पाहिल्या. समर्थांचं म्हणणं होतं की शास्त्राधारानं बोलावं, आधाररहित काहीही बोलू नये, मनाला येईल ते सांगत बसू नये. काय होतं, कीर्तन ऐकत असताना बऱ्याच गोष्टी श्रोत्यांच्या मनामध्ये येतात. आता समजा ठराविक पद्धतीनं नामस्मरणाची साधना करावी असा विषय कीर्तनामध्ये सुरू असेल तर ज्या पद्धतींनी संतांनी नामस्मरणाची साधना सांगितली आहे त्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचे काय अभंग आहेत याचा अभ्यास कीर्तनकाराचा असावा. म्हणजे त्या आधारानं नामस्मरण भक्ती त्याला सांगता येईल. जर काहीही बोलायला गेलं, शास्त्राधाराशिवाय बोलायला गेलं तर काही विचित्र शंकासुद्धा श्रोत्यांना येऊ शकतात. आता विचित्र शंका आल्या तर त्या निरसन तरी कशा होणार? शंका येणं गैर नाही, प्रश्न उपस्थित होणं गैर नाही, पण शास्त्राधारानं केलेलं जर निरूपण असेल तर त्यामध्ये आलेल्या शंका शास्त्राधारानंच सोडवता येतात. की पहा ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतायत, पहा नामदेव महाराज काय म्हणतायत, इकडे तुकाराम महाराज काय म्हणतायत, समर्थ काय म्हणतायत, शास्त्रांमध्ये काय आहे, वेदांमध्ये काय आहे, शंकराचार्यांनी काय सांगितलेलं आहे वगैरे वगैरे दाखले देऊन योग्य पद्धतीनं विषय मांडता येतो. म्हणून समर्थ म्हणतायत की शास्त्राधारानं बोलावं. हा विषय सांगून झाल्यानंतर ते सोळाव्या ओवीत काय म्हणतायत पहा. भक्ती ज्ञान वैराग्य लक्षण, नीती न्याय स्वधर्म रक्षण, साधन मार्ग अध्यात्म निरूपण प्रांजळ बोलावे. जो कोणी वक्ता आहे त्यानं भक्ती ज्ञान वैराग्य लक्षण यांचं विवरण करावं. भगवंत म्हणजे काय आहे, आपण कोण आहे, भगवंताची भक्ती करणं म्हणजे काय हे विस्तृत पद्धतीनं सांगितलं जावं. वैराग्य हा भक्तिमार्गातला एक महत्त्वाचा टप्पा आहे, त्याचं लक्षणही सांगावं. नीती न्याय स्वधर्म रक्षण हे सर्व काही कीर्तनामध्ये घडावं.
कीर्तन ही गोष्ट अशी आहे की अध्यात्मविषय भगवंताच्या लीलेसहित सांगितला जातो, संतचरित्रातल्या प्रसंगांसहित सांगितला जातो. त्यामुळे आपोआपच भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य हे विषय प्रतिपादन केलेच जातात. भक्ती ज्ञान जर सांगायला गेलं आणि भगवंताशिवाय जर ते बोलायला गेलं तर ते शक्य आहे का? मुळीच नाही. भगवंत आणि भक्ती हे एकमेकांबरोबर जाणारेच विषय आहेत. जो भक्त होऊ पाहत आहे त्याच्यामध्ये तर दोष आहेत, त्यामुळे त्यानं वैराग्याच्या दिशेनं जाणंही आवश्यक आहे. साहजिकचपणे भक्तिमार्गात वैराग्यही येतच. समर्थ एकंदरीत सांगतायत की असं सर्वांगानं कीर्तन असावं. उगीचच काहीतरी सांगितलंय आणि एकांगी कीर्तन केलंय म्हणजे विवेकाचंच कौतुक केलंय पण वैराग्याला महत्त्व नाही, किंवा वैराग्याचंच कौतुक केलंय विवेकाला महत्त्व नाही, फक्त भक्तीचंच कौतुक आहे पण विवेक किंवा वैराग्य नाही, अशा पद्धतीचं कीर्तन असू नये. नीती, न्याय, स्वधर्म या बाबतीतलंही विवरण असावं आणि साधन मार्ग अध्यात्म निरूपणही असावं. प्रभू रामचंद्र वनवासाला निघून गेले. त्यांनी आपल्या पित्याची आज्ञा कशी पाळली, त्यांनी आपली कर्तव्य कशी केली, वनवास काळामध्ये शौर्य कसं दाखवलं, शिवाय सीतामाईंना शोधण्यासाठी काय काय प्रयत्न केले, असा कथाभाग सांगत असताना त्यात साधना कुठे आहे, कशा पद्धतीनं हा कथाभाग रामचंद्रांचं चरित्र आज प्रापंचिकाला आदर्शभूत आहे हेही सांगावं. केवळ जर चरित्र वर्णन केलं, केवळ जर संतकथा सांगितली तर त्यातून साधना मार्ग कळेलच असं नाही. साधना मार्गाशी संतचरित्रांची किंवा भगवंतांच्या कथांची सांगड घालता आली पाहिजे. साधना मार्ग आपल्या अंतरंगामध्येच आहे. आपला अंतरंग बदललेलं नाही. बदललेलं नाही म्हणजे काय? आता षडविकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जसे आज आहेत तसे महाभारत काळीही होते, रामायण काळीही होते आणि पुढेही असणार आहेत. मात्र व्यवहाराच्या दृष्टीनं अनेक गोष्टी अशा आहेत ज्या पूर्वी होत्या आज नाहीत किंवा आज आहेत पुन्हा नसणार आहेत. उदाहरणार्थ, पूर्वी जशी अस्त्रांनी युद्ध घडली तशी आत्ता घडतीलच असं नाही, किंवा पूर्वी ज्या पद्धतीनं देवतांनी वर दिले आणि अनेक घटना घडल्या तशा घटना आजच्या जगामध्ये घडताना दिसत नाहीत.
द्वापारातल्या घटना वेगळ्या, सत्ययुगातल्या घटना वेगळ्या, कलियुगातल्या वेगळ्या, पण साधन मार्ग आहे तिथेच आहे, आहे तसाच आहे. भगवत चिंतन, नामस्मरण, भगवंताची भक्ती करणं, आपल्या अहंकाराला बाजूला सारण्याचा अभ्यास करणं, या सर्व गोष्टी सत्ययुगातही लोकांनी केल्या, द्वापारातही केल्या आणि कलियुगातही केल्या. कीर्तन करताना या साधन मार्गाशी सांगड या गोष्टींची घालता आली पाहिजे. कृष्णावतार असेल, नृसिंहावतार असेल, वामनावतार असेल, परशुरामावतार असेल किंवा रामावतार असेल, प्रत्येक अवतारातली कथा जशी साधनाला जोडून घेता आली पाहिजे तसंच संतचरित्रही साधनेला जोडून घेता आलं पाहिजे. आपण फक्त gondavalekar महाराजांचा गुरुशोध सांगितला, अगदी रंगवून सांगितला, तर तिथे विषय संपत नाही. आपण अंतर्मुख होऊन हे पाहिलं पाहिजे की आपल्याला भगवंताची नड आहे का, आपल्याला सद्गुरूंविषयी तळमळ निर्माण झाली आहे का. अशी तळमळ नसेल तर ती तळमळ निर्माण करणे हाच बोध gondavalekar महाराजांच्या त्या चरित्र भागातून घेणं आवश्यक आहे. अन्यथा महाराजांच्या गुरुशोधार्थच्या गोष्टी फक्त ऐकायच्या, कुणीतरी त्या सांगायच्या, हेच कीर्तन नव्हे. त्यातून आजच्या जगामध्ये, आजच्या काळामध्ये आपण काय करू शकतो, काय शिकू शकतो हे सांगणंही महत्त्वाचं आहे. तर तसं ते प्रांजळपणे सांगावं असं समर्थ म्हणतायत. साधना मार्ग अध्यात्म निरूपण प्रांजळ बोलावे. बऱ्याचदा काय होतं, व्यवहारात आपण समोरच्या व्यक्तीला कसं वाटेल, त्याला बरं वाटेल की नाही, तो नाराज झाला तर वगैरे गोष्टींचा विचार करून बोलत असतो. पण कीर्तनकारानं प्रांजळपणे जे सत्य आहे तेच मांडावं अशी समर्थांची अपेक्षा आहे. आता आपण जर खरोखरच विषयांमध्ये बुडालेले असू तर ती वस्तुस्थिती आहे, ती कुणाला तरी सांगावी लागेल. कीर्तनकार वक्ता ते सांगतो आणि श्रोता निर्मळपणे ऐकून घेतो, हाच इथला भक्तीचा थाट आहे. हेच जर मुळात घडलं नाही, कीर्तनकारानं असा विचार केला की दोष कशाला सांगायचे, जाऊ दे, त्यांना काय करायचं ते करू दे, मी आपली कथा सांगतो, तर ते कीर्तन योग्य नाही. कीर्तनकारानं प्रांजळ असावं असं समर्थ म्हणत आहेत. दोषदृष्टी ठेवून दोष पाहणं किंवा दोष दाखवून देणं वेगळं, आणि भगवंताच्या कीर्तनामध्ये साधना मार्ग अध्यात्मनिरूपण सांगत असताना त्या दोषांवरती बोट ठेवणं वेगळं.
दोषदृष्टी ही साधकामधली कमतरता आहे, तो अहंकाराचा एक प्रकारे प्रकर्षच आहे. पण भगवत कीर्तनामध्ये समोरच्या श्रोत्याचा दोष दाखवून देणं जेणेकरून त्याचा उद्धार होईल हा एक प्रकारचा प्रांजळपणा आहे, जो कीर्तनामध्ये आवश्यक आहे असं समर्थ म्हणतायत. एकूण काय, कीर्तनकारानं असं लेचपेचं असू नये. आपला विषय प्रांजळपणे आणि मुक्तपणे मांडावा, आधारासहित मांडावा. पुढे समर्थ म्हणतायत, प्रसंगे हरिकथा करावी, सगुणी सगुण कीर्ती धरावी, निर्गुण प्रसंगे वाढवावी अध्यात्मविद्या. खरं म्हणजे सगुणाचं वर्णन करणं हे कीर्तन आहे खरं, पण ते सुद्धा प्रसंगानुरूप करावं. म्हणजे आता गोकुळाष्टमी आहे तर त्या दिवशी रामजन्माचं कीर्तन करण्यात काही अर्थ नाही. त्या दिवशी गोपाळकृष्णांच्या जन्माचीच कथा सांगावी. एकूण काय, जो जसा प्रसंग असेल त्याप्रमाणे कीर्तनाचा विषय निवडावा, हरिकथेचा विषय निवडावा आणि सगुणाचं कीर्तन करत राहावं. पण त्याच्यामध्ये निर्गुणाचा बोधही द्यावा की भगवंताचं खरं स्वरूप कसं निराकार आहे, निर्विकार आहे. हे सांगत असताना सगुणाची भक्तीही सांगावी, पण निर्गुण कीर्तन करताना अध्यात्मविद्याही सांगावी. उदाहरण सांगायचं झाल्यास रामावतार किंवा रामायण. प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला आणि रावणाचा, राक्षसकुलाचा नाश केला हे अगदी सत्य आहे. पण रावणाचे वास्तव्य अहंकार रूपाने आपल्या आतही आहे आणि प्रभू रामचंद्र हाच आपला आत्माराम आहे हेही कीर्तनकारानं सांगावं. कशा पद्धतीनं त्या आत्मारामाची उपासना करता येईल जेणेकरून अहंकार भस्म होईल आणि रामराज्य निर्माण होईल हेही प्रतिपादन करावं. मारुतीरायांनी भगवंताचं नाम घेऊन लंका भस्म केली हे खरंच आहे, पण आपणही नामाच्या योगाने आपल्या षडविकारांना, आपल्या अहंकाराला भस्म करू शकतो ही वस्तुस्थिती श्रोत्यांना कळली पाहिजे. कीर्तन असं असावं की जेणेकरून सगुणाचं गुणवर्णनही होईल आणि निर्गुण भक्तीचं प्रतिपादनही होईल. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. पूर्वपक्ष त्यागून सिद्धांत निरूपण करावे नेमस्त, बहुधा बोलणे अव्यावेस्त बोलोची नये. अस्ताव्यस्त पद्धतीनं विषय शक्यतो मांडूच नये. पूर्वपक्ष त्यागून सिद्धांत निरूपण करावे नेमस्त म्हणजे एक प्रकारे नियोजित पद्धतीनं कीर्तन करावं. आधी विषय सांगावा, त्यानंतर त्याचं महत्त्व, मग विषयाच्या आत शिरणं, विषयाच्या खोल जाऊन तो सांगणं, हळूहळू त्यातून बाहेर येणं आणि मग विषयाचा शेवट करणं.
अशी कुठली तरी नीट पद्धत त्याला असावी. अस्ताव्यस्त आणि मनाला येईल त्या पद्धतीनं बोलू नये. करावे वेद पारायण, सांगावे जनासी पुराण, माया ब्रह्मीचे विवरण साकल्य वधावे. ब्राह्मण्य रक्षावे आदरे, उपासनेची भजनद्वारे, गुरुपरंपरा निर्धारे चळोच नेदावी. करावे वैराग्य रक्षण, रक्षावे ज्ञानाचे लक्षण, परमदक्ष विचक्षण सर्वही सांभाळी. समर्थ म्हणतायत, जो परमदक्ष म्हणजे अत्यंत सावध असा वक्ता असतो, विचक्षण असतो म्हणजे विचारवंत असतो, तो या सर्व गोष्टी सांभाळतो. कुठल्या गोष्टी? तो कीर्तनांमध्ये वेदही सांगतो, पुराणही सांगतो, माया ब्रह्म यांचंही विवरण करतो, ब्राह्मणांचं रक्षण करतो, उपासना पद्धतींचं लक्षण करतो आणि मुख्यतः गुरुपरंपरा जपतो. समर्थ म्हणतायत, गुरुपरंपरा निर्धारे चळोच नेदावी. गुरुपरंपरेला कदापि बाधा येऊ देऊ नये. हे सगळं काही तो वक्ता सांभाळून असतो. वैराग्याचं रक्षण करतो आणि ज्ञानाचं लक्षण सांभाळतो. काय सुंदर शब्द वापरलेत पहा. करावे वैराग्य रक्षण, रक्षावे ज्ञानाचे लक्षण. भगवत प्राप्तीमध्ये भगवत चिंतनाच्या जे आड येतं त्याला बाजूला करणं म्हणजे वैराग्य असं gondavalekar maharaj म्हणतात. आणि ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, आपल्या स्वरूपाची ओळख. म्हणजे परमार्थ करत असताना आपल्याला काय करणं गरजेचं आहे, काय टाळणं गरजेचं आहे, हे जसं कीर्तनकार सांगतो त्याच पद्धतीनं आत्मज्ञान विवरणही तो करतो. वैराग्य प्राप्त झालं, पण वैराग्याची परिणती कशामध्ये आहे? आत्मज्ञानामध्ये आहे. विवेक आहे, पण विवेकाची परिणती कशात आहे? आत्मज्ञानामध्ये आहे. एकूण काय, आत्मज्ञान मध्यवर्ती आहे हे कीर्तनकार कधीही विसरत नाही. किंबहुना त्यानं तसं असावं असं समर्थ सांगत आहेत. परमदक्ष विचक्षण सर्वही सांभाळी. पुढे समर्थ फार महत्त्वाचं सांगत आहेत. ते म्हणतात, कीर्तन ऐकता संदेह पडे, सत्य समाधान ते उडे, नीती न्याय साधन मोडे, ऐसे न बोलावे. भगवत प्राप्ती व्हावी किंवा भगवत प्राप्तीपर्यंत लोकांनी जावं, इथं कीर्तन भक्तीचं अस्तित्व आहे. किंबहुना कीर्तन भक्ती म्हणजे एक प्रकारे भगवंताबरोबरच राहणं आहे.
तर इथं याच्या उलटच व्हायला लागलं तर कसं चालेल? समर्थ म्हणतायत, श्रोत्यांना संशय येईल किंवा त्यांचं समाधान भंगेल, साधन मार्ग किंवा नीती न्याय मार्ग याच्यात बाधा येईल असं कीर्तनात बोलू नये. एक गोष्ट लक्षात घ्या, जर साधनेमध्ये पूर्णत्वच असेल तर ती व्यक्ती कीर्तनाला येऊन श्रवण करेल तरी कशाला? अर्थात साधू संतांनी कीर्तन श्रवणही केलं आहे ही वस्तुस्थिती वेगळी, पण ते कीर्तनात श्रोता म्हणून असले तरी आत्मस्थितीच्या ठिकाणी वास्तव्य करून आहेत. बहुतांश श्रोता संत असत नाही. बहुतांश श्रोता हा सर्वसामान्य जन असतो. आधीच त्याच्या मनामध्ये शंका संशय असतात. तर कीर्तन असं असावं की त्याच्या शंका संशय दूर व्हावेत, तो भक्ती मार्गावरती यावा, भगवंताबद्दल त्याला तळमळ निर्माण व्हावी. तो संशयातच पडेल किंवा जे काही साधन करत असेल त्याबद्दल शंका घेऊन त्या साधनेमध्ये न्यूनता येईल, बाधा येईल, असं काही कीर्तनकारानं बोलू नये. समर्थ म्हणतायत, सगुण कथा या नाव कीर्तन, अद्वैत म्हणजे निरूपण, सगुण रक्षून निर्गुण बोलत जावे. मागेच हा विषय आलेला आहे. सगुणाचं वर्णन हेच कीर्तन आहे, पण ते करत असताना निर्गुणाचं विवरणही करावं, ज्याला निरूपण म्हणतात. एकूण काय, कीर्तनकारानं सगुणाचं महत्त्व रक्षण करावं, पण निर्गुणाचं प्रतिपादनही करावं. हे बघत असताना आपण मगाशी रामायणाचं उदाहरण पाहिलं. असंच उदाहरण विविध पौराणिक कथांमध्ये दिसून येईल, जसं की श्रीकृष्णांनी केलेला कंसाचा वध किंवा श्रीकृष्ण परमात्म्यानं केलेली पांडवांची सेवा, अर्जुनाचं सारथ्य. धर्मराजाच्या राजसूय यज्ञामध्ये भगवंतांनी स्वतः उष्टी खरकटी काढली. आपण किमान नम्रता तरी यातून घेऊ शकतो. प्रत्यक्ष परमात्मा असूनही भगवंतांनी सेवाच केली, तर आपणही आपला जन्म सेवेत घालवावा असा बोध घेऊ शकतो. मुद्दा हा की सगुण कथा कोणतीही असो, त्यामध्ये निर्गुणाचा बोध आहेच. रामायण जरी असले तरी त्यामध्ये आत्मप्राप्तीचा मार्ग आहे. महाभारत जरी असले तरी त्यामध्येही साधनेचे मार्ग आहेत. तर कीर्तनकारानं एकीकडे सगुणाचं वर्णनही करावं आणि निर्गुण निरूपणही करावं. समर्थ पुढे म्हणत आहेत, असो वक्तृत्वाचा अधिकार, अल्पास न घडे सत्योत्तर, वक्ता पाहिजे साचार अनुभवाचा.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा समर्थ सांगत आहेत. कोरडं ब्रह्मज्ञान सांगायला जाऊ नये. वक्ता हा अनुभवाचा असावा. जो अल्पबुद्धीचा आहे, ज्याला अनुभव नाही, ज्याला वक्तृत्व नाही, अशा व्यक्तीनं कीर्तन करू नये असं समर्थ सांगतायत. कारण कीर्तन ऐकणाऱ्या श्रोत्यांवरती कीर्तनाचा प्रभाव पडत असतो. चांगला आणि वाईट दोन्ही दृष्टीनं हा प्रभाव पडतो. समर्थांचा हेतू असा आहे की हा प्रभाव उत्तमात उत्तमच असावा, वाईट तर मुळी असूच नये. समर्थांचं म्हणणं असं आहे की ज्याला अनुभव नाही तो आत्मविश्वासानं सांगणार तरी कसं? कीर्तन करणाऱ्याला ब्रह्मज्ञानाच्या वाटेवरचा थोडा तरी अनुभव नको का? अनुभव असला की सांगण्यामध्ये एक प्रकारचा जोर येतो. त्या सांगण्याचा परिणाम श्रोत्यांवरती होतो आणि श्रोता नकळतपणे त्या वाटेवरती ओढला जातो. असा अनुभवी वक्ता काय करतो? समर्थ म्हणतायत, सकळ रक्षून ज्ञान सांगे, जेणे वेदज्ञान भंगे, उत्तम सन्मार्ग लागे प्राणीमात्रासी. असा वक्ता उत्तम प्रकारे निरूपण करतो आणि प्राणीमात्रांना सन्मार्गावरती आणतो. असो हे सकळ सांडून करावे गुणानुवाद कीर्तन, या नाव भगवत भजन दुसरी भक्ती. समर्थ म्हणतायत, असो आता सगळं राहू दे, भगवंताचं गुणानुवर्णन करणं, त्याचं गायन करणं ही कीर्तन भक्ती आहे, भगवत भजन भक्ती आहे, जी दुसऱ्या प्रकारामध्ये येते. पुढे समर्थ कीर्तनानं काय काय साध्य होतं ते सांगतायत. ते म्हणतात, कीर्तने महादोष जाती, कीर्तने होय उत्तम गती, कीर्तने भगवत प्राप्ती यदर्थी संदेह नाही. भगवंताची प्राप्ती याचा अर्थच आपल्या देहबुद्धीचं निरसन. देहबुद्धीचं निरसन गुरुकृपेशिवाय कदापि शक्य नाही आणि गुरुकृपा साधनेशिवाय शक्य नाही. मग साधना कशी करायची याचंच तर उत्तर कीर्तनामध्ये मिळतं. म्हणून कीर्तनामुळे दोष निघून जातात आणि उत्तम गती प्राप्त होते. दोष म्हणजेच आपले देहबुद्धीचे दोष, उत्तम गती म्हणजेच भगवंताकडे जाणारी गती आणि भगवत प्राप्ती म्हणजेच भगवंत होऊन जाणे, सायुज्यता मुक्ती. हे सगळं कीर्तनामुळं प्राप्त होतं असं समर्थ सांगतायत. पुढे ते म्हणतायत, कीर्तने वाचा पवित्र, कीर्तने होय सत्पात्र, हरिकीर्तने प्राणीमात्र सुशीळ होती. कीर्तने अवेग्रता घडे, कीर्तने निश्चये सापडे, कीर्तने संदेह बुडे श्रोतया वक्तयाचा. सदा सर्वदा हरिकीर्तन ब्रह्मसुत करी आपण, तेणे नारद तोची नारायण बोली जेत आहे.
म्हणून कीर्तनाचा अगाध महिमा, कीर्तने संतोषे परमात्मा, सकळ तीर्थे आणि जगदात्मा हरिकीर्तनी वसे. आणखी काय समर्थांनी सांगायचं? कीर्तनामध्ये प्रत्यक्ष जगदात्मा परमात्मा आहे असं समर्थ विधान करत आहेत. कीर्तनाचे फायदे किंवा फळ तर त्यांनी सांगितलंच की वाणी पवित्र होते, माणूस सत्पात्र बनतो, भाविक होतो वगैरे वगैरे. त्या जोडीनं महत्त्वाचं जर काही घडत असेल तर एकाग्रता साधते, भगवत प्राप्तीचा निश्चय दृढ होतो आणि कीर्तन करणाऱ्याचा आणि श्रोत्यांचा दोघांचाही संशय नष्ट होतो. समर्थ म्हणतायत, सदा सर्वदा हरिकीर्तन ब्रह्मसुत करी आपण. इथे ते नारदांचं वर्णन करतायत. ब्रह्मदेवांचे पुत्र देवर्षी नारद ते अखंड कीर्तन करत आहेत आणि या कीर्तनाच्या योगेच नारदांना लोक नारायण स्वरूप मानतात. असा हा कीर्तनाचा अगाध महिमा आहे, ज्यामध्ये प्रत्यक्ष परमात्म्याला आनंद आहे आणि हाच परमात्मा ज्या कीर्तनामध्ये वास्तव्य करून आहे. म्हणून कीर्तनाचा अगाध महिमा, कीर्तने संतोषे परमात्मा, सकळ तीर्थे आणि जगदात्मा हरिकीर्तनी वसे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कीर्तन भक्तिनाम समास दुसरा. श्रीराम. यापुढे नामस्मरण भक्तीचा तिसरा समास आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.